व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश कर पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आहे शनिवार. आजचा दिवस आपल्यासाठी एकदम खास आहे, कारण का आज आपलं कॉलेजचं पण काम करायचं आहे आणि आपली नवीन हेअरस्टाईल कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. ओके, मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण केस जाम होते, आता हेअरस्टाईल सांगू शकता कशी आहे. तर अ, आता मी चाललो अलिबागला, अ, जरासं काम आहे डॉक्युमेंटचं, ते करूया. आणि आज रात्री काय स्पेशल आहे, तर ब्लॉगच्या एंडपर्यंत नक्की राहा. आणि वॉच मी चालू करून घेतलेली आहे मस्त की. तर let see, आता निघूया अलिबागला जायला. ओके, तर आता आपण निघूया अलिबागला जायला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत एकदम ओपीच्या अशा जागेवर, हिराकोटला आलो आपण. आणि मिनी सिंगापूर पण आहे इथं ब्रो. तर इथे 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 इथं नाही, इथंच आहे. तर गाईज, तुम्हाला इकडून एक व्ह्यू दाखवतो. किलरचा फोन पाण्यात पडला तर माझी जबाबदारी नाही. <laughs> बघू शकता पाठीमागे वॉटरफॉल एरिया काय दिसतंय का? पण मी तुम्हाला रोटेट कॅमेरा करून दाखवतो. इथे बघू शकता वॉटरफॉल, वॉटरफॉल एरिया गाईज, मस्त आहे की.
ती शिव्या घालत होती मला नंतर.
आणि आता आपण आहोत हिराकोटला. हिराकोटला मी पहिल्यांदा आलो, खोटं नाही बोलत, खरंच बोलते, पहिल्यांदा आलो. ही बदक पाण्यात एवढीच आधी जाम होती यार, आता कमी झाली का?
हम्म.
म्हणजे मी अगोदर असं बाहेरून बिरून जायचं ना तेव्हा बघायचं, तेव्हा तिथून आहे ना उडी टाकायला.
चल टाके थोडी.
<laughs> तर मित्रांनो, हा आहे हिराकोट, तुम्ही बघू शकता. आणि इथे एक मिनी सिंगापूरवाला statue. <laughs> Let's enjoy it guys view. तर मित्रांनो, आता आपलं डॉक्युमेंटचं काम तर नाही झालंय, संध्याकाळी परत यायला लागेल. तर अं, त्याचं आपण काय करू शकत नाही. तर आता आपण घरी चाललोय, तिथं वॉटरफॉल बघायला आलतो. तर व्ह्यू कसा वाटला, त्या व्ह्यूसाठी एक लाईक आणि आता वेट अँड वॉच. आता मित्रांनो, आता रात्र झालेली आहे आणि आता मी बोलले ना एकदम सिक्रेट काम आहे ते तुम्हाला दाखवीनच काय आहे ते. आणि आता मी आता रस्त्यावर आलो आहे. आता मला घेण्यासाठी एक सुप्रा येतो, Toyota Supra M K four. तर let see आपली सुप्रा कधी येते. सुप्रा आली की आपण लवकर निघूया. ओके, सुप्राची वाट बघतोय, सुप्रा कधी येणार आहे आणि मग तुम्हाला सांगेन काय सिक्रेट प्लॅन आहे ते. ओके, कपडे वपडे घालून एकदम रेडी वेडी, वॉच बीच का काय, आणि एकदम आता प्रॉपर वेमध्ये रेडी झालेलो आहोत आपण. आता सुप्राची वाट बघू आपली. सुप्रा आली की रतातच करत जाऊ आपण. ओके, तो वेट अँड वॉच सुप्रा येईपर्यंत. आता आपली वाट बघता बघता आपली Toyota Supra M K four कधी येते. आली वाटते आपली टोयोटा एम के फोर. बघू शकता आपली Toyota M K four is back. Toyota M K. अरे भाई लोग कैसे हो? अरे वॉरियर भाई, अरे श्रीजय भाई कैसा है भाई? अरे मेरे को तो लेके चलो. <laughs> Guys, Toyota Supra M K four रता. तो अभी सब कुछ निकल चुके हैं गंगा लोग.
भाई लोक, गाईज आपली गँग जॉईन होते हळूहळू. आता आपली आरजी पलटण,
अरे यार, ड्रिफ्टच मारते रे, जायला फाटायला लागले माझे.
येड्या डेंजर चालत होत, एकटाच तू मारत आहे.
हो.
आता आपली आरजी पलटण जॉईन करते. आरजी पलटण जॉईन केली की राडा.
कोण आलाय? अरे या साईडला
आता फक्त आपण
हे ब्लॅक ब्लॅक आहेत ना सगळे.
नाही, बरोबर.
नाही नाही परफेक्ट आहे बच्ची.
अरे मी फोर व्हीलर चालवतो ना, तशी चालवतो.
आता अभी आधे रस्ते में अपने को मिलेगा. आपला एक माणूस आहे आता लोणार आहे, त्याला घ्यायला चालू आणि त्यानंतर आपला हर्ष भाई गोरखा,
हे त्याच्याबरोबर बाहेर आहे.
गोरखाला.
तिकडनं पाणी येईल.
ए, पाणी नाही ना येणार सर्वेश?
ओके ब्रो, ओके ब्रो.
नाही, थोडा आत बस, तिकडनं पाणी उडतं.
काय आहे, चांगलं सुटतंय. बघा आता आपण मस्त की चाललोय. तुम्हाला प्लॅन अजून मी सांगितलं नाही, अजून आपला रात्रीचा प्लॅन तुम्हाला हळूहळू कळेल,
ए, ए, ए,
म्हणजे तो हळूहळू कळेल रे,
आ मेरी जान.
असं तुम्ही समजू नका रे.
हॅलो.
आरामात आरामात जाऊया असं बोलतोय.
हॅलो.
आता आता वाजले तुम्हाला वॉच मध्ये किती दिसतंय का काय?
ए, सर्वेश इकडचं.
आता मित्रांनो एका मित्राला पिकअप करू आणि त्यानंतर मग डायरेक्ट हर्षला पिकअप करू आणि नंतर आपले सिक्रेट प्लॅन एक्झिक्यूट करू. ओके, अभी केलं वेट अँड वॉच. आता आपल्याला जॉईन करतोय लेजेंडरी शेर.
यार ये कितनी औसम है यार.
देखा तो ये जाना सनम.
मांडीवर बसू ये, चल बस.
मांडीवर बस, अरे बस.
अरे काहीतरी हाय ना, चल आता चला.
बस. बस मांडीवर.
Legendary Batman is coming back guys. बस बस माझ्या मांडीवर बस. Guys, rickshaw out of stock, out of full guys.
ना.
बघू शकता गाईज, बघू शकता गाईज.
जुबानियां तेरी झूठी भी सच.
तुझ्या भाई इकडं यश, इथं हर्ष
इथं बसतो नीरजच्या.
आया आया टू इन वन.
ये ए, मेरी जान.
पुढं आपल्या चौकात ना आयुष्यपचा.
रायडर लोक.
माय गॉड. तर रस्त्यात आता तुम्हाला भेटू आपण पुढं पुढं. ओके, गाडी आता फुल झाली आहे, आता गाडी जागा नाही. पुढं पुढं. मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत टॉकीज मध्ये. टॉकीज मध्ये मूवी बघण्यासाठी. हा होता आमचा सिक्रेट प्लॅन. हे तिकीट त्याच्याकडे असतील ना, पण <laughs> तिकीट तो घेऊन गेला. थांबायला लागेल, थांबू आपण, थांबा. <laughs> चिक्की काय करतो म्हणजे.
फील घेते असा बॉडी बॉडी स्ट्रक्चर बघते तो.
मित्रांनो आता आपण इथं आलेलो आहोत. <laughs> मित्रांनो पोहोचलेलो आहोत आपण. Guys finally coming to back. आपण पोहोचलेलो आहोत आतमध्ये.
नाही नाही, पुढे होतं, पुढे होतं.
आता पार्टी बसलो आपण. आपली तुम्हाला गँग दाखवतो, थांबा. बाकीचे कुठे गेले? बाय.
हे सगळे हे कर.
असा असा
फोटो नाही, व्हिडिओ आणणार म्हणून. मित्रांनो, आता आपल्या ब्लॉगच्या अर्ध्या ह्याच्यात आलोय आपण. मूवीचा इंटरवल झालाय. आता आपण इथं आलेलो आहोत असंच टाइमपासला जरा चालण्यासाठी. ओके, तर आता परत मूवी स्टार्ट झाल्यावर जाऊ आतमध्ये. ओके, तर गाईज आता मूवी संपलेली आहे आणि इंडिया फायनल जिंकलेली आहे, बघू शकता पाठीमागे रॅली बघताय तुम्ही.
त्या फायनल जिंकलेली आहे. पाठी वगैरे आली बघताय तुम्ही.
तर आता गाईज आपला मूवी वगैरे संपून आता आपण घरी चाललोय. ओके,
वाजलेले आहेत बारा सव्वीस
बारा सव्वीस झाले, रोड क्रॉस करूया. ओके,
आणि आम्ही चाललो बीच वरती.
तुम्हाला माहिती हे जाणार आहोत
ए हो जा- ए सर्वे जाऊया ना बीचवर, पटकन टच करून देऊ.
टच करू सोळाशे मीटर. गाईज बघूया काय करतोय, नाहीतर आपण घरी जाऊ, नाही तर तिकडे जाऊ. ओके, बीचवर गेलो तर मी शूट नाही घेणार. ओके, तर ब्लॉग आपला उद्या एंड करूया, उद्या उद्या रात्री. ओके, उद्या सकाळी एंड करू ब्लॉग आपण. तभी केलं वेट अँड वॉच आणि तभी केलं वेट. तर मित्रांनो, आता आपण काल दुसरा दिवस आहे, आपण काल ब्लॉग एंड नाही केला, आत्ता ब्लॉग एंड करतो मस्त की. तर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि हा तुम्ही आता ब्लॉग बघत असाल तेव्हा वाजले साडेपाच, म्हणजे मी जो एंड करतो त्या व्हिडिओचा, आणि सात ते आठपर्यंत हा ब्लॉग येईल पण चॅनलवर. ओके, तर बघा नक्कीच. आणि आपला इंटरव्ह्यूवाला ब्लॉग लवकरच येणार आहे, तर त्यासाठी कमेंट टाका फटाफट. तर तो जुनावाला ब्लॉग आपला जो ह्याच्या अगोदरचा जो ब्लॉग होता तो प्रायव्हेट करण्याचे जाम मोठे रिझन होते, तर त्या रिझनमुळे आपण प्रायव्हेट केलेला आहे तो व्हिडिओ. पण तुम्ही ह्या व्हिडिओवर कमेंट करू शकता आणि ह्याचा पुढला जो व्हिडिओ येणार आहे तर तोच येणार आहे, तर फुल सपोर्ट. तर आता आपण ह्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तभी तक के लिए बाय बाय.